सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करण्यात आलं. आज एकूण 2 जणांनी अंगावर ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. आर्थिक फसवणुकीच्या वेगवेगळ्या घटनात 2 जणांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असून यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. उपस्थित पोलिसांनी वेळेच आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेत त्यांच्या अंगावर अग्निशमन दलाच्या सहाय्यानं पाणी मारून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे या परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं. जिल्ह्यात 4 मंत्रिपदे असून पण न्याय मिळत नसल्याची खंत यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. Bureau report, DSP news live.
आत्मदहन करण्याचं कारण काय?
आनंदराव चव्हाण पतसंस्था 10 लाखाचं 1 कोटी व्याज केलं.
कोणाची पतसंस्था आहे ती?
बेंद्रा पाटील.
काय झालं? का आत्मदहन करताय?
हो का, माझी गाडी होती आयसर 1109 टेम्पो आणि गाडीवर मी पैसे भरलेत वारंवार, 4 लाख रुपये भरल्यात, 5 लाख लोन घेतलं होतं मी.
हां हां, बर, हां,
4 लाख भरून सुद्धा गाडी फायनान्सवाल्या ड्रायव्हरकडून फायनान्सवाल्याने नेली.
कुठलं फायनान्स होतं?
HDB.
बरं, तुम्ही पोलिसांची मदत घेतली का त्यावेळेला?
सगळ्यांची घेतली मी. पोलिसावर ड्रायव्हरवर कंप्लेंट केली, ड्रायव्हरने सांगितल्यावर मग तिथं पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं.
हां
त्यावेळेस फायनान्सवाल्याने नेली म्हणून फायनान्सवाल्याला बोलवून घेतलं.
हां
फायनान्सवाल्याने बी काय म्हणजे ते म्हणले तिकडे जावा मेन साहेबाकडे. तिकडे गेलो, तिकडून आलो. तिकडून आल्यावर परत दखल घेण्यात म्हणून मी कोर्टात केस दाखल केली दोघाव 2022मध्ये.
हां हां
22मधनी आज 25 आले.
हां,
2, 3, 4 2025मध्ये माझे ते अर्ज फेटाळला.
बरं.
ड्रायव्हर म्हणजे वकील आमचा गैरहजर.
गाडी कोणाकडे आहे आता ती?
गाडीचं ते दाखवा ना ती गाडी कोणाकडे आहे.
बरं
फायनान्सवाला म्हणतो इकली गाडी, गाडी तर माझ्या नावावर आहे, आरशी माझ्याकडे आहे आणि गाडी इकली म्हणतात.
बरं. आणि फायनान्स कुठलं?
HDB.
ठीक
HDB finance आहे.
ठीक आहे, ओके.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.